आपत्कालीन परिस्थितीमध्ये उपाय सापडतो, पण मानवनिर्मित समस्या सोडवण्यासाठी कडक कायदा करायला हवा. सध्याच्या कायद्याचं रक्षण करणारा कायदा झाला पाहिजे आणि न्यायाधीशांसाठी जस्टीस विधी नियम लागू केला पाहिजे. देशातील सुजाण नागरिकांनी आपल्या खासदारांकडे याबाबतची मागणी करावी, असं मत सर्वोच्च न्यायालयातील ख्यातनाम वकील अश्विनी कुमार उपाध्याय यांनी व्यक्त केलंय. इचलकरंजी इथं राशीनकर व्याख्यानमालेत ते बोलत होते. इचलकरंजीतील चाणक्य प्रतिष्ठान आणि श्री आर्य चाणक्य पतसंस्थेच्या वतीनं रामभाऊ राशीनकर स्मृती व्याख्यानमाला आयोजित केली आहे. भारतीय संविधान आणि समान नागरी कायदा या विषयावर ॲडव्होकेट अश्विन कुमार उपाध्याय यांनी व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफलं. ब्रिटिश राजवटीत लूट करण्यासाठी बनवलेले कायदे अजून आपल्याकडे आहेत, त्यात बदल झाला पाहिजे. सर्वोच्च न्यायालय हे राष्ट्रपतींना तीन महिन्यात बिलावर निर्णय करा असं सांगतं, पण न्यायालयात पाच कोटी खटले प्रलंबित आहेत. हे खटले निकाली काढण्यासाठी वेळेचं बंधन लावलं जात नाही, अशी खंत उपाध्याय यांनी व्यक्त केली. काही खटले विनाकारण लांबवले जात आहेत, त्याचा फायदा आरोपीला होतो. घुसखोर आणि अतिरेक्यांना सोडवण्यासाठी मोठे वकील पुढे येतात, त्यांना पैसा कोण पुरवतं असा सवाल त्यांनी केला. पोलिसांची संख्या वाढवण्याऐवजी कायदे कडक केल्यास गुन्हेगारी कमी होईल आणि देश सुरक्षित राहील. इंग्रज आणि काँग्रेसनं बनवलेले कायदे सुधारण्याची गरज आहे. क्षमता आणि गुणवत्ता बघून मंत्री आणि पदाचं वाटप झालं पाहिजे. खोटी कागदपत्र सादर करणं हा अपराध नसेल तर अशा कायद्यामुळे देश सुरक्षित राहणार नाही. घुसखोरांना रेशन कार्ड, आधार कार्ड देण्यासाठी पैसे घेतले जातात. घोटाळेबाजांना दीर्घकाळ सजा अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राजेंद्र राशीनकर, जवाहर छाबडा, पंकज मेहता, भगतराम छाबडा, नरेंद्र पुरोहित यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.